नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि हे आयुष्य सुंदर अजून बनवण्यासाठी आपली जी वैचारिक विचारधारा आहे तीसुद्धा सक्षम पाहिजे. वेळप्रसंगी आपल्याला कुठला निर्णय कुठे घ्यायचा आणि कसा घ्यायचा हे सुद्धा जमलं पाहिजे. तर निश्चितपणे जे आपल्या आयुष्यामध्ये अडथळे येतील, जी संकट असतील त्याच्यावर आपण मात करू आणि पुढच्या आयुष्याची वाटचाल करत राहू. कारण माणूस म्हणल्यानंतर तर सुख पण असणार आहे, दुःख पण असणार आहे, संकट पण असणार आहे, आनंद पण असणार आहे. ह्या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे आपलं जीवन आहे. तुम्ही किती जरी ठरवलं आज टेन्शन घ्यायचं नाही, कुठल्या तर गोष्टीत येणारच आहे. तुम्ही किती जर ठरवलं आज आनंदी राहायचं, कुठल्या तर गोष्टीचं टेन्शन येणारच आहे. म्हणजे जे गोष्ट ठरवल तशीच होईल असं काही नसतं. त्यालाच जीवन असं नाव आहे मित्रांनो. आपण रोज व्हिडिओ बघतोय, रोज आपला कंटेंट संपणार नाही. इतकं विचार आहेत, इतकं जीवनाचं आपलं पैलू आहेत आणि ते कमी शिकल तेवढं कमी आहेत. म्हणून माणसानं मन आहे एक, मरेपर्यंत माणूस शिकत राहू शकतो, तो कधीही म्हातारा होऊ शकत नाही. म्हणून विद्यार्थी दशा माणसाची कधीच संपत नसती. रोज शिकलं तरी रोज शिकण्यासारखं आहे आणि कमी पडण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो माणसानं आयुष्य जगायला शिकलं पाहिजे, आयुष्याचं विविध पैलू शिकलं पाहिजे. तर वेगवेगळ्या माणसाशी तुम्ही कनेक्टिंग राहा, वेगवेगळ्या माणसाच्या संपर्कात राहा. जीवनाचं पैलू तुम्हाला रोज वेगळ्या पद्धतीनं उलगडताना दिसतेलं. जीवनाचा आनंद कसा आहे, दुःख कसं आहे, आपल्यापेक्षा खाली किती लोकं आहेत, आपल्यापेक्षा वर किती लोकं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर अनुभवायच्या असतील तर आपण माणसं जोडायला शिकलं पाहिजे. माणसांच्या सोबत आनंद घेत, दुःख शेअर करत, सुख शेअर करत जर आपण जगलो तर खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगता येणार आहे मित्रांनो. आणि ह्याची एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एकदा एका राजानं त्याच्या नगरामध्ये चोरी केलेल्या दोन कैद्यांना शिक्षा सुनावली आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली. मृत्यूदंडाची शिक्षा दिल्यानंतर त्याच्यामधल्या एका कैद्याला माहीत होतं की ती जो राजा नगरामध्ये फेरफटका मारताना घोडा वापरतो त्या घोड्यावर राजाचं खूप प्रेम आहे. म्हणून त्यानं काय केलं, राजाच्या जवळ गेला आणि राजाला सांगितलं की महाराज, तुमच्याकडं जो घोडा आहे त्याला मी एक वर्षात ओढायला शिकवीन, पण एक वर्षासाठी मला जीवदान पाहिजे. जर तुम्ही एक वर्षासाठी मला जीवदान दिलं तर पुढच्या वर्षी तो घोडा निश्चितपणे ओढायला लागेल. राजाला पण वाटलं की अजब गोष्ट आहे की माझा घोडा उडतोय म्हटल्यानंतर जगापेक्षा वेगळं आणि अजब काय तर मला बघायला मिळणार आहे. म्हणून त्याने सांगितलं ठीक आहे, एक वर्ष तुला संधी दिली. आणि तो गेला. त्याच्यानंतर तो दुसरा कैदी जो होता तो हसायला लागला, वेड्यासारखं काय तर बोलतो. म्हणला घोडा कुठं उडत असतो काय, उगं राजाला काय तर आश्वासन दिलं आहे आणि आपली स्वतःची एक वर्षाची मृत्यूदंडाची शिक्षा पुढं ढकलली आहे. आल्याला मृत्यू कधीतरी येणार आहे, त्याला कवटाळायचं आहे म्हटल्यानंतर कशाला म्हणलं एक वर्ष पुढं तो वाढवलं.
तो म्हणाला, तसं नाही मित्रा, कसं आहे, मी एक वर्ष राजाला अवधी मागितला, ह्या एक वर्षामध्ये काही घडू शकतं म्हणला. कदाचित राजा पण मरू शकतो, कदाचित मीही मरू शकतो, किंवा कदाचित घोडाही मरू शकतो, किंवा कदाचित तो घोडा उडायलाही शिकू शकतो. म्हणजे त्याची जी वैचारिक विचार करण्याची पद्धत जी होती, क्षमता जी होती, ती जागरूक होती, चाणाक्ष होती आणि त्याच्या विचारसरणीनुसार त्यानं तो निर्णय राजाला दिलेला होता. तर मित्रांनो, आपण ही आपल्या जीवनामध्ये ह्याच्यामधून घेण्याचं तात्पर्य काय आहे, तर सकारात्मक राहिलं पाहिजे. काही घडू द्या, असं पण जगायला चालू आहे, तसंही जगायला चालू आहे. अडचणी आहेत, संकट आहेत, सुख आहे, दुःख आहे, ह्या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे जीवन आहे. काही घडू शकतं ना, मग सकारात्मक राहूया ना. सकारात्मक राहून जे राहील, दुःखी होऊन, निराश होऊन, उदास होऊन पण ती गोष्ट काही टळणारच नाही. त्याच्यापेक्षा हसत हसत त्या गोष्टीचा स्वीकार करूया, कदाचित ती गोष्टच उद्या बदलू शकते. म्हणून जीवनामध्ये नेहमी मित्रांनो सकारात्मक राहायला शिका, चांगला विचार करायला शिका. जी गोष्ट घडेल ती घडेल, परमेश्वराच्या हातात असतं, ती निश्चितपणे घडेल. पण आपण जर एनर्जी आपली जी सकारात्मक आहे, चांगली आहे, ती योग्य कारणाला लावली तर कदाचित आपल्याला अपेक्षित निर्णय घडू शकतो. म्हणून कायम विचार करताना चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.